अशा प्रकारची चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे की आपल्या कुटुंबासाठी काय महत्वाचं आहे, आपल्या परिवारासाठी काय महत्वाचं आहे, आपल्या पुढच्या पिढीसाठी काय महत्वाचं आहे, आपल्या शेतीसाठी काय महत्वाचं आहे. आणि ही चर्चा ही सकारात्मक चर्चा आहे, जी चर्चा गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये झालेली आहे. खरं तर राम शिंदे सरांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, काही कर पण रोहित पवारला मतदारसंघामध्ये अडकून ठेव. नाही जमलं त्यांना. पाच वर्ष गायब, आपण पाच वर्ष काम केलं आणि या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना तिथं असणारे लोक सुद्धा म्हणतात की तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये खूप चांगलं असं काम केलंय. आणि मग अशा पद्धतीने काम केलं असेल तर नक्कीच मला विश्वास आहे की तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा आपली लीड गेल्या वेळेसपेक्षा शंभर टक्के तिथं डबल झालेली असेल. अहो, हे जे भाजपचे लोक आहेत महाराष्ट्रामध्ये येऊन काय प्रचार करतात की पवार साहेबांनी दहा वर्षामध्ये कृषी मंत्री असताना दहा वर्षामध्ये काय केलं. हाच प्रश्न लोकसभेच्या वेळेस अमित शाह साहेबांनी तिथं विचारला होता महाराष्ट्रामध्ये येऊन, पवार साहेबांनी काय केलं दहा वर्षामध्ये कृषी मंत्री असताना. लोकांनी उत्तर दिलं लोकशाहीच्या माध्यमातून. तेवीस खासदारावर डायरेक्ट बीजेपी नऊ खासदारावर आलेली आपण सगळ्यांनी बघितले. आणि परत चार दिवसापूर्वी अमित शाह म्हणतात की पवार साहेबांनी दहा वर्षामध्ये काय केलं. अमित शाह साहेब थोडं थांबा, तेवीस तारखेची वाट बघा, विथ इंटरेस्ट महाराष्ट्राची स्वाभिमानी लोक उत्तर देतील की पवार साहेबांनी काय केलं आणि महाविकास आघाडीला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आलेत आणि काय म्हणतात, बटेंगे तो कटेंगे, म्हणजे हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करतात. अहो, त्यांची वाशिमला एक सभा झाली, लय मोठी सभा झाली, मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे आले होते आणि त्यांच्या सभेमध्ये तुडुंब गर्दी झाली होती. आपल्या स्टेजवर जेवढे लोक आहेत तेवढीच लोक त्यांच्या समोर तिथे बसले होते. अरे, हे द्वेषाची भाषा आमच्या या महाराष्ट्रामध्ये चालत नाही. संतांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये तुम्ही द्वेष हे पेरू शकत नाही, हे कुठेतरी लोकांनी तिथं दाखवून दिलेलं आहे. खरं तर भाजपच्या नेत्यांना मी विनंती करतो की मोदी साहेबांच्या ज्या सभा आहेत, ज्या तुम्ही दहा लावल्यात त्या वीस करा, ज्या अमित शाह साहेबांच्या सभा तुम्ही पंधरा लावल्यात त्या तीस करा. कारण का आता महाविकास आघाडीचे कमीत कमी एकशे सत्तर आमदार निवडून येणार आहेत. जर मोदी साहेब आणि शाह साहेब इथं आले आणि त्यांच्या सभा जर डबल झाल्या तर मला विश्वास आहे आपला आकडा हा दोनशेच्या पुढे तिथंच गेल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे तुमच्या सगळ्यांची उपस्थिती बघितल्यानंतर खूप मनापासून मला आनंद वाटतोय. राशीनला देशाचे मंत्री आले होते, त्यांच्या सभेमध्ये या बाजूला जेवढी गर्दी तेवढी गर्दी होती. आज सुद्धा आठवले साहेब तिथं आलेले आहेत, एका लग्न कार्यालयामध्ये तिथं तो कार्यक्रम घेतलाय. मला काय सांगायचं की लोकांचा प्रतिसाद भाजपला नाही, कारण का या भाजपने आपल्याला काही दिलं नाही. या महाविकास आघाडी सरकारमध्ये मी आपल्या सर्वांना सांगतो, वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला गुलाल आपल्यावर, सव्वीस तारखेला शपथविधी, पहिली कॅबिनेट, आणि ती कॅबिनेट झाल्यानंतर तुमची तुमचे अकाउंट तिथं बघायचे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये महाविकास आघाडी सरकारकडनं तीन लाख रुपयाची कर्जमाफी झालेली बघायला मिळेल. प्रत्येक शेतकऱ्याला तीन लाख रुपयाची कर्जमाफी झालेली बघायला मिळेल. आणि आमच्या माता भगिनींनी टेन्शन घेऊ नये, महाविकास आघाडी लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, उलट महालक्ष्मी योजना सुरू करणार आहे, ज्याच्यामध्ये महिन्याला तीन हजार रुपये आमच्या माता भगिनींच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. पण हे करत असताना तुमच्या लाडक्या मुलाला, तुमच्या लाडक्या मुलीला सुद्धा हाताला काम देणार आहे आणि तिथं विम्याच्या मदतीने पंचवीस लाख रुपयाचा विमा आमच्या या सामान्य लोकांना तिथं दिलं जाणार आहे. गॅसमध्ये सुद्धा तुम्हाला सवलत दिली जाणार, तीन ते चार सिलेंडर तुम्हाला तिथं मोफत वर्षाला मिळणार. हे अशा पद्धतीचं काम येत्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारकडनं तिथं केलं जाणार आहे. त्यामुळे भुलाथापाला कुणी बळी पडू नये. नेते येतील, राम शिंदे सर येतील आणि म्हणतील मंजूर आहे, सभा मंडप मंजूर, रस्ता मंजूर, चुकून एखादा माणूस जर म्हणला तुमचा बंगला मंजूर, अरे आचारसंहिता चालू आहे, सगळ्यालाच मंजूर आहे, मंजूर आहे, मंजूर आहे. मग एक काम करा, राम शिंदे सर इथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो की या लढाईमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता या लोकांच्या आशीर्वादाने कमीत कमी एक लाख मताधिक्याने निवडून येणार. आणि मग तेवीस तारखेला संध्याकाळी तुम्हाला सांगावं लागेल मंजूर आहे. बाकी कामाबद्दल तुम्ही टेन्शन घेऊ नका, सरकार आपल्या विचाराचं येते, आपण काम केल्याशिवाय राहणार नाही. बघा आता प्रवेश किती चांगले झाले, मोठे मोठे प्रवेश इथं झाले. पप्पू शहानी आलेत, हजार दोन हजार लोक घेऊन आलेत.
त्याच्याच बरोबर विलास धांडे असतील, त्याच्याचबरोबर धनंजय भाऊ असतील, तसंच शहाजी राळेभात आणि महेंद्र राळेभातांच्या माध्यमातून भाऊराव राळेभात, अनेक विविध म्हणजे ज्याच्यामध्ये विविध गावचे सरपंच सदस्य म्हणजे ती आकडा जरा हजार पर आहे, त्यामुळे मी वेळ नाही घेत. हे सगळे प्रवेश दिवसा झाले का नाही झाले? आणि त्यांचे प्रवेश रात्री होतात. म्हणजे एखादं झोपलं असेल त्याला उठवतात, म्हणतात चल तुला काहीतरी दाखवतो. त्याला असं वाटतं की काहीतरी चांदणे दाखवतात का काय काय, म्हणजे चला बाबा त्याच्याबरोबर डायरेक्ट चोंडीला घेऊन जाणार आणि काय कळण्याच्या आधीच गळ्यामध्ये माळा टाकणार आणि गमछा टाकणार, म्हणा झाला तुझा प्रवेश. आणि मग ह्याला जाग येऊस तर कळत काहीतरी गडबड झाली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याकडे येणार, म्हणणार अहो काहीतरी चुकीचं झालंय, मी अपवित्र झालेलो आहे, भाजपचा गमछा माझ्या अंगात पडलेला आहे, काहीतरी करा, आपण आपल्या विचाराचा गमछा आमच्या खांद्यावरती टाका. आणि मग दुसऱ्या दिवशी आपण तिथं प्रवेश करतो. त्यामुळे हे जे काय चाललंय ना रात्रीचं काम, ते देवेंद्र फडणवीसांमुळे झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस शपथविधी पण कधी करतात? पहाटे. त्यांना पाठिंबा प्रतिसाद कोण देतं ते त्यांनाच माहिती आहे. अहो आम्ही दिवस दिवसा ढवळ्या तिथं काम करतो, सामान्य लोक आहेत, दिवसा सकाळी उठतो, संध्याकाळी रात्री झोपतो आणि मध्ये काम करतो. तुमचं काम मात्र रात्रीच. लोक सुद्धा जी येतात त्यांची जे दमदाटी करणारे रात्रीच. आणि मग असं जे काय काम करणाऱ्या लोकांना मला एवढंच सांगायचंय, महाविकास आघाडी सरकार येणार आहे, लोकांच्या बाजूने आम्ही निर्णय घेऊ, निष्ठावंतांना आम्ही ताकद देऊ, पण गद्दारांना पुढे आम्ही सोडणार नाही. पण गद्दारी दोन टाईपची, एक आपल्यातलेच लोक ज्यांनी गद्दारी केली ते एक गद्दार, पण जे विचाराला गद्दारी करतात, जे सामान्य लोकांना दम देतात, जे सामान्य लोकांना अडचणीत आणतात, डोक्याला बंदूक लावतात, त्यांना सुद्धा आम्हाला सांगायचं तुम्ही सुद्धा गद्दार आहात आणि आम्ही तुम्हाला येत्या काळामध्ये सोडणार नाही. त्यामुळे जे कोणी आपले कार्यकर्ते असतील अजिबात घाबरायचं नाही, अजिबात तुम्ही तिथं कुठं मागे हटायचं नाही. कुणी तुमचं काय करत नाही. तुमच्या केसाला जर कुणी हात लावला त्याचा हात छाटण्याची जबाबदारी त्या ठिकाणी माझी आहे. काही लोक म्हणतील दमदाटी करतोय, अरे सामान्य लोकांच्या बाजूने दमदाटी करण्यासाठी आम्ही असतो आणि सामान्य लोकांवर दमदाटी करणारे हे तुमच्या बरोबर आहेत आणि तुम्ही आहात. हाच तर आमच्या तर तुमच्यामध्ये फरक आहे. आम्ही काय सामान्य लोकांना दमदाटी करत नाही, पण जे सामान्य लोकांना अडचणीत आणणार त्यांना सोडत पण नाहीत. हे तेवीस तारखेनंतर कळणार आहे. त्यामुळे उगाच बेडकासारख्या काही लोकांनी उड्या मारू नये, नाही तर उड्या मारायच्या तर आत्ताच मारा. तेवीस तारखेनंतर तुम्हाला उड्या मारण्यासाठी सुद्धा आम्ही सोडणार नाही.
राम शिंदे सर, तुम्हाला प्रचाराला कुणी मिळत नसेल, नाही तर कदाचित तुम्हाला तसलीच लोक लागत असतील, म्हणून तुमचं जे काय चाललंय ते चालू द्या. तसंही तुम्ही उद्या जाऊन जामखेड तालुक्यामध्ये राहणार नाही, तुम्ही उद्या जाऊन येडशीलाच तुम्हाला जावं लागणार आहे. ओरिजिनली तुम्ही तिकडचे, जावं लागणार आहे तिकडं. धाराशिवची लोक तुम्हाला घेतील नाही घेतील हे मला सांगता येणार नाही. अहो, या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांपासून सगळ्यांपर्यंत काम केलं. आमच्या व्यापाऱ्यांना मला विनंती करायची की त्यातले तुमच्यातले काही जण अंधभक्त आहेत. अंधभक्त होऊन काय फायदा नसतो. आजपर्यंत फक्त भाजपला तुम्ही कदाचित बटन नाही तर तिथं मतदान केलं असेल, पण हे जे अंधभक्त जे कुठले कार्यकर्ते व्यापारी असतील ते मी समजून घ्या की इथं आपल्या काळामध्ये राज हा सामान्य लोकांचा होता. इथं राज्य जर कोण करत होतं तर हे माणसं इथं राज्य करत होते. पण भाजपच्या एका व्यक्तीला मागच्या दरवाजाने आमदार केल्यानंतर या शहरामध्ये, या भागामध्ये गुंडा राज मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हे उद्या परवडणार नाही. खर्ड्याच्या व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, कोण कुणी कुठं जमिनीवर ताबा घेतला आणि तो कुणी घेतला. आणि अशी परिस्थिती या कर्जत जामखेडमध्ये नको असेल तर भाजपला आपल्याला पायाखाली तोडवावं लागणार आहे. तुम्ही तुमच्या जमिनीच्या किमती बघा, तुमच्या प्रॉपर्टीच्या किमती बघा. गेल्या पाच वर्षामध्ये या भागामध्ये फक्त प्रॉपर्टीच्या किमती आणि जमिनीच्या किमती वाढलेल्या आहेत. त्याचा फायदा जर कोणाला झाला असेल तर इथं असणाऱ्या लोकांना फायदा झाला आहे. का? कारण बदल होतोय, सकारात्मक बदल त्या ठिकाणी होतोय आणि हा सकारात्मक बदल येत्या काळामध्ये नक्कीच त्या ठिकाणी हा विकासाच्या दिशेने घेऊन जाणार आहे. मी एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो, गेल्या पाच वर्षामध्ये राजकारणाचे अनेक धडे मी घेतलेले आहेत, शिकलेलो आहे. पण गेल्या पाच वर्षामध्ये जे काम इथं केलं, जे काम या महाराष्ट्रामध्ये केलं ते फक्त ट्रेलर होतं, पिक्चर अजून बाकी आहे. फर्स्ट टाइमचा आमदार, तो सुद्धा तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने पहिल्या टर्मचा आमदार, पण तुमच्या या लोकप्रतिनिधीची दखल दिल्लीपासून पार गल्लीपर्यंत सगळ्या तिथं असणाऱ्या भाजपच्या नेत्यांना घ्यावी लागते. दिल्लीचे नेते मुंबईत येतात तेव्हा त्यांना कर्जत जामखेडवर चर्चा करावीच लागते. आणि राज्यातले भाजपचे नेते नाही तर कुठलाही नेता आला, कर्जत जामखेडमध्ये काय झालं हे सांगा असं ते म्हणतात. कारण कर्जत जामखेडचं वजन या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वाढलेलं आहे.
पण ही फक्त सुरुवात आहे, बरंच काय करायचंय. आणि येत्या काळामध्ये मी आपल्या सर्वांना शब्द शब्द देतो की असा वेळ येणार आहे या महाराष्ट्रामध्ये की कर्जत जामखेड मधूनच महाराष्ट्राचे प्रमुख निर्णय हे घेतली जातील, अशी ताकद या कर्जत जामखेडची आहे. आणि ही ओळख, ही ताकद फक्त तुमच्यामुळे आहे. तुम्ही पाठबळ दिलं, तुम्ही पाठिंबा दिला, त्यासाठी त्यामुळे हा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये जाऊन तिथं कुठेही जाऊन बोलू शकतो. मला अभिमान कशा गोष्टीचा वाटतो? अरे कर्जत जामखेडचे आमदार आलेत, अरे अभिमान वाटतो राव. तुम्ही सुद्धा या महाराष्ट्रामध्ये कुठेही आज गेला तर कर्जत जामखेडला ओळखत नाही असं कुणी आपल्याला भेटणार नाही. पूर्वीची काय परिस्थिती होती, आता बदल झाला का नाही झाला? आपण तर कुणी केलाय तर तू तुम्ही केलाय, पण आपल्या क्षमता होती, आपल्या ताकद होती, पण व्यासपीठ मिळत नव्हतं. अहो एखाद्याची गाडी सुद्धा जर पकडली ना एखाद्या पोलिसाने आणि म्हणला कुठला आहेस, म्हणतो कर्जत जामखेडचा आहे, ठीक आहे नंतर सापडू नको जा. आता वाढलं का नाही वजन? अहो इलेक्शनच्या काळामध्ये अनेक आमचे पदाधिकारी आम्हाला भेटले आणि म्हणले तिथं तिकीट द्यायचंय, तिथं तिकीट द्यायचंय. क्रिकेटची एखादी गोष्ट असेल त्या बाबतीत सुद्धा लोक भेटतात. एखादं ऍडमिशन असेल, आपले पाहुणे दुसरीकडचे येतात आणि म्हणतात ऍडमिशन करून घ्या. बदली करायची असेल तरी लोक येतात. का? कारण का आपलं वजन वाढलेलं आहे, तुमचं वजन वाढलेलं आहे, तुमची ती ताकद आहे. आणि माझी ताकद जर कोण असेल तर ते तुम्ही सर्वजण आहात. त्यामुळे हे जे काही आपले विरोधक आहेत त्यांच्या भाषणाकडे काही लक्ष देऊ नका. ते काही बरळतील, काही बोलतील. राशीनला आपण एक स्टेडियम केले. राम शिंदे सर काय म्हणतात, इथं काय I P L matches घेतली जाणार का? आणि बारामतीमध्ये कुठं स्टेडियम आहे? अहो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एकदम मोठं स्टेडियम हे बारामतीला आहे, ते आम्ही तिथं करून दाखवलंय. आणि आतापर्यंत या मतदारसंघामध्ये बऱ्याच गोष्टी आम्ही करून दाखवल्यात. त्यामुळे चॅलेंज करायचं असेल राम शिंदे कोणालाही करा, पण पवारांना करू नका. आणि पवारांमध्ये सुद्धा अजून एक गोष्ट सांगतो, रोहित पवाराच्या नादी तर कुणीच लागू नये. मला म्हणतात इथं I P L ची मॅच घेऊ शकता का? अहो राम शिंदे सर, आम्ही पुण्यामध्ये I P एलच्या मॅचेस सोडा, आम्ही वर्ल्ड कपच्या मॅचेस सुद्धा पुण्यामध्ये घेतलेल्या आहेत. तुम्ही मॅचेस बोलू नका, तुम्हाला I P एलचं तिकीट मिळतं का आधी ते बघा.
काय उगाच आव आणायचा, काढली जीप लावली टाळ्याला. कशाला टाळ्याला का कपाळाला, कशाला म्हणतात? हे उगाच काहीतरी फालतूगिरी चालली इथं. बोलण्यासारखं खूप आहे, पण अजून पुढे बोलत गेलो तर जरा अडचण होऊन जाईल. हा बोला बोला म्हणा. ह्यातले काय मासे तर मी आत्ता काय बोललो उद्या कळणार नाही. बघा तिथं बसले, आठवणार ना काय म्हणलं तुम्ही? नव्वद टक्के मतदान. पण पण एक विनंती आहे, त्या दिवशी तरी तुम्ही नीट राहा. हा सारोळ्याच आहे काय? त्यामुळे लय भारी इलेक्शन आहे, लय चांगले. अजून काय कुठला विषय राहिलाय का? सांगितलं हो लाडक्या बहिणीचं नका काळजी करू. हा कोणाला भावकी आहे ना आपली, माझ्या पुढं पण आहात, मागे पण आहेत, सगळे आहेत. इथं आमचे जे पदाधिकारी आहेत ना, म्हणजे खरंच त्यांना मानलं. भाजपने जेव्हा आमचं कुटुंब फोडलं, आमची पार्टी फोडली, तेव्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा नेत्यांमध्ये अशी होती की संपलं, पवार संपले, पवार साहेबांचं आता काय राहिलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते पदाधिकारी आमच्याबरोबर राहिले, त्यासाठी मी सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीसांना वाटलं होतं पवार साहेबांचं राजकारण संपलं आणि म्हणाले की ते पैलवान झालेत. कोण? देवेंद्र फडणवीस. अरे तुम्ही पैलवान व्हा नाही तर काय व्हा, वस्ताद मात्र आमच्याकडेच आहेत. आणि पवार साहेब असे वस्ताद आहेत, एक नाही किती डाव खिशामध्ये घेऊन येत ते कोणालाच कळत नाही. एक डाव तर लोक लोकसभेमध्ये दाखवून दिला आणि आता विधानसभेमध्ये बघा, हे दिल्लीचे लोक आलेत ना इथं महाराष्ट्रामध्ये गुजरातशाही लागू करायला, कळणार पण नाही काय झालं आणि कसं झालं, ही परिस्थिती आहे. अहो महायुतीचे म्हणजे भाजपचे एक तरी नेता प्रचार करताना दिसतोय का तुम्हाला? विखे पाटील साहेब कुठे आहेत मतदारसंघात? महाजन साहेब कुठे आहेत त्यांच्या मतदारसंघात? बावनकुळे साहेब कुठे आहेत त्यांच्या मतदारसंघात? महायुतीचे दुसरे नेते अजितदादा पक्षातले कोणी दिसतंय का आपल्याला? आपापल्या मतदारसंघात अडकून बसलेत. शिंदे साहेब फक्त एकटेच फिरतायत, बाकी सगळे त्यांच्या मतदारसंघात. म्हणजे मंत्री असताना सुद्धा बाहेर फिरता आलं नाही. आणि मी फक्त पहिल्या टर्मचा आमदार तरी बाहेर फिरतो, त्याचे कारण म्हणजे तुमची ताकद आहे आणि तुम्ही सर्वजण आहात.
अहो मला काय पत्रकारांनी विचारलं, काय वाटतं तुम्हाला की ते म्हणतायत की त्यांचे एकशे साठ निवडून येतील? मी म्हणलं काय, त्यांचे सर्व नेते त्यांच्याच मतदारसंघात अडकून बसलेत. तिकडचे उमेदवार फोन करतात नेत्यांना, अहो नेते साहेब नेते साहेब आमच्या प्रचाराला की या की राव. मग नेता हळूच म्हणतो, तुझं सोड आमचंच वाट लागली तर आमचंच काय होईल माहीत नाही. हे भाजपच्या नेत्यांचं झालंय. अहो नेते सुद्धा निवडून येत नाही अशी परिस्थिती त्यांची. खरंच ही परिस्थिती आहे. कारण लोकांनी या महाराष्ट्रामध्ये ठरवलेलं आहे की आता यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा. हे देवेंद्र फडणवीस साहेब स्वतःला काय म्हणतात? आधुनिक काळाचे काय म्हणतात ते, चाणक्य नाही, अभिमन्यू. ते आपल्याला वाटतं ते खरे म्हणा, पण आपल्याला बोलता येणार नाही. आधुनिक काळाचे अभिमन्यू. अभिमन्यू चांगली व्यक्ती होती. चक्रव्यूहामध्ये ते गेले, पण चक्रव्यूहातून बाहेर आले का? आता सामान्य लोक महागाईच्या चक्रव्यूहामध्ये आहेत का? आहेत. शेतकरी अडचणीत आहे का? आहे. आमचा बेरोजगारीच्या चक्रव्यूहामध्ये युवा अडकलाय, अडकलाय. मग कसं कळणार देवेंद्र फडणवीसांना यांना कसं बाहेर काढायचं? अहो देवेंद्र फडणवीस काय असतील ते जनरल डायर आहेत, नवीन युगातले जनरल डायर. तुम्हाला कळणार नाही जनरल डायर कोण होतं. ब्रिटिश काळामध्ये जालियनवाला बाग जेव्हा घटना घडली तिथं एक ब्रिटिशचे अधिकारी होते, त्यांचं नाव होतं जनरल डायर. त्यांनी काय केलं होतं तर अशाच महिला, लहान मुलं, वडीलधारी, युवा भारताला स्वातंत्र्य मिळावं यासाठी आंदोलन करत होते. या जनरल डायरनी काय केलं तर अशा सामान्य लोकांवर लाठीचार्ज केला ब्रिटिश काळामध्ये आणि गोळ्या झाडल्या. आज काय वेगळी परिस्थिती आहे. जालन्याला काय झालं, देवेंद्र फडणवीसांनी फोन केला आणि सांगितलं काय परिस्थिती आहे, ऐकत नाहीत, शांत बसलेत पण ऐकत नाहीत. एक काम करा, घाला गोळ्या आणि करा लाठीचार्ज. झाला का नाही लाठीचार्ज? अहो महिलांना डोकी फोडली, लहान मुलांना मारलं, वडीलधारांना मारलं, एवढं सुद्धा मन या माणसाकडे नाही देवेंद्र फडणवीसांकडे. तिथं पुण्यामध्ये आळंदीला वारकरी संप्रदायाची काही युवा कार्यकर्ते तिथं आंदोलन करत होते, त्यांच्यावर सुद्धा लाठीचार्ज देवेंद्र फडणवीसांनी केला. अहो अतिशय विचित्र लोक आहेत. तुम्ही जर बघितलं तर ज्या जगामध्ये सगळ्यात खोटं बोलणारा नेता कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत.
म्हणजे मराठा समाजाला खेळवत ठेवायचं, धनगर समाजाला खेळवत ठेवायचं. भुजबळ साहेब काय म्हणले होते आपल्याकडे असताना की बा ओबीसीचं राजकीय आरक्षण जर कुणी अडवलं असेल तर त्याचं प्रमुख कारण असेल देवेंद्र फडणवीस, भाजप. हे भुजबळ साहेब त्या काळामध्ये बोलले होते. म्हणजे ओबीसी समाजाला खेळवत ठेवायचं. आणि यांचे नेते, प्रमुख नेते अमित शाह साहेब महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर काय म्हणतात? आंदोलन चालले महाराष्ट्रात, कोणाकोणाचं चाललंय? त्यांना सांगितलं देवेंद्र फडणवीसांनी, ओबीसी समाजाचं चाललंय, मराठा समाजाचं चाललंय, धनगर समाज चाललंय, आदिवासी समाजाचं चाललंय. मग अमित शहांनी सांगितलं, अहो आमच्या गुजरातमध्ये असं झालं असतं ना तर पायाखाली तोडत आम्ही आंदोलन, मग महाराष्ट्रामध्ये करायला काय हरकत आहे? मी प्रश्न आपल्या सर्वांना करतो, आपण आपल्या हक्कासाठी तिथं आंदोलन करतो, उपोषण करतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर सरकारकडनं आपल्यावर दबाव आणला जात असेल आणि ओबीसी पासून मराठापासून जे धनगर समाजाचे कार्यकर्ते जे तिथं आंदोलन करत होते त्यांचं जर आंदोलन मोडून काढून त्यांच्यावर लाठीचार्ज केला असता तर हे आपण मराठी माणूस म्हणून हे खपून घेणार का? हात वर करून सांगा, खपून घेणार का? मग याला उत्तर देण्याचा काळ कधी आला असेल तर ती आत्ताची वेळ आहे आणि ती तारीख आहे वीस तारीख सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. त्यामुळे मी काही घोषणा इथं करेल, त्याला फक्त प्रतिसाद आपण सगळ्यांनी तिथं द्यावा अशी विनंती. रामकृष्ण हरे, शेवटपर्यंत हात वर करून रामकृष्ण हरे.
वाजवा तुतारी,
पवार साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
आदरणीय राहुल गांधी जी आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
थांबा थांबा थांबा. रामकृष्ण हरे. मग ते वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये वाढ व्हावी यासाठी तुम्ही सर्वजण प्रयत्न करणार का? तुम्ही पाठिंबा देणार का? तुम्ही सगळ्यांनी जर दहा दहा वीस वीस लोकांची जबाबदारी घेतली तरी मला विश्वास आहे आपलं लीड एक लाखाच्या पुढे जाईल. इथं असणारे शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर संजय राऊत साहेब संजय राऊत साहेब हे फोनवर बोलणार होते, पण मी त्यांना विनंती करेल की फोनवर बोलण्यापेक्षा एक छोटासा व्हिडिओ त्यांनी तिथं पाठवावा आणि ज्या लोकांनी त्यांचं हेलिकॉप्टर उडण्याची परवानगी दिली नाही त्यांच्याकडे आम्ही बघून घेतो तेवीस तारखेनंतर.
दादा गाणे गाणे बंद करा.
पण आपण हे सर्व मित्र पक्ष म्हणून लढत आहोत, त्यामुळे या मित्र पक्षांबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेत हे इलेक्शन आपल्याला प्रामाणिकपणे तिथं लढायचे आणि जिंकायचे सुद्धा आहे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो.
दादा प्रवेश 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 दादा प्रवेश घ्यायचा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.
प्रवेश बाईक राहू द्या चालू. दादा प्रवेश घ्या.
महिला भगिनी अगोदर बाहेर जातील. महिला
हॅलो,
हॅलो, पुरुषांनी थांबा जरा.
सर्व बांधवांना विनंती, दिवटे साहेब एक मिनिट. सर्व बांधवांना विनंती की सतरा तारखेला ओबीसीचे राज्याचे नेते खर्डा या ठिकाणी येत आहेत, तिथं कार्यक्रम होणार आहे ओबीसी बांधवांचा.
आदरणीय मयूरजी डोके यांना विनंती आहे आभार व्यक्त करावेत. मयूर डोके आपण आभार व्यक्त करा. प्रवेश घ्या आता.
तडफदार उमेदवार आमदार रोहितदादा पवार यांच्या मताधिक्य सभेसाठी जे कोणी माझे शेतकरी बांधव, कष्टकरी, कामगार, व्यापारी मित्र तसेच सर्व तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच तिन्ही पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आमदार रोहितदादा पवार तसेच महाविकास आघाडी यांच्यातर्फे सर्वांचे आभार मानतो आणि येणाऱ्या वीस तारखेला तुतारी समोरील बटन दाबून सर्वांनी रोहितदादा पवार यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे ही विनंती करतो.
थांबा थांबा, महिलांना जाऊ द्या. इथे इथे थांबा
धन्यवाद.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जामखेड शहरामधील वार्ड क्रमांक अठरा मधील भाजपामधून या ठिकाणी प्रवेश करीत आहेत विनोद बेलेकर यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे.
थांबा, महिला महिलांना जाऊ द्या. महिलांना बाजूला घ्या जरा, बाजूला घ्या. महिलांना जाऊ द्या. अर्चना ताई जा सगळ्या महिला जाऊ द्या. सारखा बाजूला, सारखा बाजूला. हा इकडे सारखा, इकडून जा महिला सगळ्या.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख विनोदजी बेलेकर यांचा या ठिकाणी भाजपामधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या गटामध्ये प्रवेश होत आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
आहेत आहेत. थांबा थांबा, महिलांना जाऊ द्या. दोन मिनिट थांबा जरा, दोन मिनिट थांबा तुम्ही, तुम्ही थांबा जरा दोन मिनिट. महिलांना जाऊ द्या. दोनच महिला आहेत, दोन महिला जाऊ द्या.
या ठिकाणी गणेश माने गणेश माने यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे.
चला हो बा,
गणेश माने पुढे यायचंय.
थांबा थांबा जरा, महिलांना जाऊ द्या. महिला पटकन निघा तुम्ही आता बाहेर, सगळे पुरुष जातील.
किरण खेत्रे यांचाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमधून प्रवेश होत आहे. किरण खेत्रे. विनोद भाऊ टकले यांचाही भारतीय जनता पार्टीमधून या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट गटामध्ये प्रवेश होत आहे. पोपट भाऊ किलमिसे यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे.
चपला बघा, आपापल्यात घालून जा.
बाळासाहेब भाऊ बेलेकर यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे.
आदरणीय अण्णा, माईक ताब्यात घ्या अण्णा.
बाळासाहेब बेलेकर. बाकी बाकीचे बाकीचे बाकीच्या येऊ द्या ना, बाकीच्या येऊ द्या, बाकीच्या येऊ द्या, प्रवेश आहेत बाकीचे, बाकीचे प्रवेश आहेत, या पुढे. गणेश भाऊ किलमिसे यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्यांना त्यांना या ठिकाणी वरती येऊ द्या.
प्रशांत जगताप संभाजीनगर
काय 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 काय
भेटण्यासाठी आलेले संभाजीनगरहून.
कशासाठी आले प्रवेश?
ते भेटायला. दादा सांगा फक्त.
अरुण भाऊ तांबे यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमधून प्रवेश होत आहे. अरुण भाऊ तांबे.